एक मित्र म्हणून किंवा एक सहकारी म्हणून अनेक वर्षांपासून आपण ज्यांना ओळखतात ते म्हणजे जे. एम. म्हात्रे, जे रामशेठ ठाकूर साहेबांचे अनेक वर्षांपासूनचे जवळचे मित्र राहिलेत. आज त्यांनी विरोधक म्हणून अनेक वर्ष तुम्ही पाहिल्यानंतर आज मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये शेतकरी कामगार पक्षातून त्यांनी प्रवेश केलेला, असंख्य सहकारी त्यांच्यासोबत होते. हा प्रवेश झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया आपल्याला जी घ्यायची आहे ती रामशेठ ठाकूर साहेबांची. साहेब, एकतर 3-4 महिन्यांपूर्वीच ज्यांचे सुपुत्र उरणमधून लढत होते, एक विरोधक म्हणून तुमच्या अगदी भारतीय जनता पार्टीच्या विरोधक म्हणून ते लढत होते आणि आज मात्र तुमच्या सोबत आलेले आहेत. एक मित्र जो विरोधातला आता परत एकदा तुमच्या सोबत आल्यानंतर काय भावना आहे?
एक नक्कीच असं आहे की आम्ही दोघे राजकारण जरी करत असलो तरी उद्योग, प्रगती, समाजकारण ह्या दृष्टीनं आम्ही एकत्र होतो. कधी कधी ती आम्हाला राजकारणाची अडचण येत होती विरुद्ध पक्षात एकमेकाचे काम करत असल्या कारणानं, पण ते पक्षाची अडचण आम्ही येऊन दिली नाही. त्याच्यामध्ये तो काम करतो, माझ्यामध्ये मी काम करतो आणि प्रगतीच्या दृष्टीनं दोघांचं सुद्धा आमचं एक साधारणतः एकमत होतं की नाही, जनार्दन भगत साहेबच्या नेतृत्वाखाली आम्ही अगोदरपासून काम केलेलं आहे एकत्र, कमीत कमी 25 ते 30 वर्ष, आणि ती परंपरा चालू ठेवायची आमच्या मनात होतं. आज त्याला इतकं माहीत झालं की भारतीय जनता पक्षात मोदी साहेब, फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात काम करायला पाहिजे आहे, त्याशिवाय या भागात प्रगती खऱ्या अर्थानं होणार नाही. त्या दृष्टीने त्यांनी निर्णय घेतला, आम्ही त्यांचं स्वागत केलं आणि मला वाटते आता आम्ही एकत्र आल्यानं आणखी जोरानं आम्ही याच्यापुढे काम करू.
बरं, या पक्षप्रवेशाच्या वेळी सगळ्यात महत्वाचा जो रोल राहिलेला आहे तो तुमचा राहिलेला आहे. तर आपली चर्चा कधीपासून सुरू झाली? म्हणजे
एक गोष्ट अशी आहे की माझा रोल राहिला या अर्थी का त्याला माझ्याजवळ येणं सहज शक्य होतं आणि त्यामुळे ज्या त्याला असं समजलं की पक्षात त्यातून आघाडीतून बाहेर पडायचं, मग त्याला कोण दिसत असेल? रामशेठ. शेठ आमचा असाच निर्णय झालेला आहे, मग ये इकडं.
नाही नाही, जसे अजित पवार, सॉरी, जसे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत बोललं जात होतं की त्यांच्या भेटीगाठी व्हायच्या, तर तुमच्या कशा भेटीगाठी व्हायच्या?
आमच्या भेटीगाठी पक्ष लेवलवर होत नव्हत्या, पण अशी दोस्ती होती, काय होती काय, त्याला माझ्याबद्दल विश्वास होता की रामशेठ ठाकूर तिथं आहेत, त्यामुळे मान सन्मान मिळणार आणि त्या दृष्टीनं आपण जायचं असेल तर मग तिकडेच जाऊया असा निर्णय घेतला आणि मी त्याचं ताबडतोब स्वागत केलं.
ज्यावेळी काँग्रेसमधून, सॉरी, शेतकरी कामगार पक्षामधून आपण पहिल्यांदा काँग्रेसमध्ये आले होत्या, त्यावेळी खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते आपल्यासोबत आले होते. तशाच पद्धतीचा आजचा पक्षप्रवेश होता असं म्हणता येईल का?
100% अगदी तशाच झालेलं आहे की जसं पनवेलच्या याच्यामध्ये हजारो कार्यकर्ते, पूर्ण संभाजी महाराज तुमचं मैदान जे आहे ते पूर्ण भरलं होतं, तसंच आज हे रामशेठ ठाकूर मैदान जे गव्हाणचं आहे, भगतसाहेबांचे अनेक झाले, ते सुद्धा इथे झालेलं आहे.
धन्यवाद. तर हे होतं आपल्यासोबत रामशेठ ठाकूर साहेब, आज परत एकदा त्यांना आठवण आली की शेतकरी कामगार पक्षातून आपण स्वतः ज्या वेळेला बाहेर पडलो होतो त्याच पद्धतीने आज देखील खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जे. एम. म्हात्रे यांच्या सोबत त्यांचे समर्थक किंवा कार्यकर्ते आलेले आहेत. ही शेतकरी कामगार पक्षाची खूप मोठी हानी आहे असं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. हा पक्षप्रवेश तुम्ही पाहिलेला आहे, खूप मोठ्या संख्येने शेतकरी कामगार पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यामध्ये आलेले आहेत. हा पक्षप्रवेश पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता उलवे. धन्यवाद.